आज आम्हाला नांदुरा जायचं होतं भासा मेन्स वेअरच्या ओपनिंगले. पहिले अभिताच्या दुकानात आलो, तयारी केल्या, गाडीत बसलो. लंबा जायचं होतं तर घरून तसंच आलतो, तर पहिले चाय नाश्ता करून घेतला. दाच्या नवीन वाटचालीसाठी काहीतरी सप्रेम भेट द्यायचं होतं, फ्रेम घ्यायला आलो. पण आता ओपनिंग होती 10ले, 12 आम्हाला इथं अकोल्यातच वाजले. अकोल्याच्या टावर जवळून निघालो, अकोल्याला बाय बाय केला. पेट्रोल पंपावर येऊन गाडीच्या पोटात तेल टाकलं. अकोल्यापासून 100 किलोमीटर नांदुरा आहे, तो बोर होत आता गाणे ऐकत चाललो.
जो चला गया वो लौट के फिर ना
इथे येऊन जे नाही व्हायचं तेच झालं, आम्ही उशिराच पोचलो. पण काही विषय नाही, इथं आपल्या आगमनापर्यंत होतं. कधी पण हे आपल्या मराठी माणसाचं हक्काचं दुकान आहे. आल्या आल्या प्रतीक दाले नवीन वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या, शाल आणि नारळ देऊन दानं स्वागत केलं. दाले म्हटलं हेले खास केलं, म्हटलं तुम्ही शांतीत एकदम कार्यक्रम केला. अंत अस्ति प्रारंभ, the end is beginning. Main गोष्ट म्हणजे दाच्या ओपनिंगच्या निमित्तानं सर्वजण एकत्र आले. सीबी व्हायरल दाची पूर्ण टीम, इंजिनियर लाईट दादा आणि बाकीचे क्रिएटर पण येणं चालूच होते. इकडे आपले सब पोट्टे भाषेला पुरे पागल करत जात, प्रश्न विचारू विचारू. सर्व ओपनिंगचा कार्यक्रम शांतपणे पार पडला. आता वेळ होती अकोला परत जायची. दा वडनेरचे होते, चालता का म्हणलं तुम्ही अकोला? तर नांदुरेकर, आजच्यासाठी एवढंच. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हॅशटॅग मध्ये वा जय भासा, जय झाकंद्रे पोट्टे हो.